नमस्कार मित्रांनो, मागील काही दिवसांपासून अनेक नवनवीन मराठी मालिका प्रेक्षकांच्या भेटीस येत आहेत आणि आता देखील एक नवी मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. मात्र ही मालिका सुरू होण्याआधीच बंद करण्याची मागणी केली जात आहे. मित्रांनो, लवकरच झी मराठी वाहिनीवर सावळ्याची जणू सावली ही नवी कोरी मालिका सुरू होत आहे. या मालिकेमध्ये अभिनेत्री प्राप्ती रेडकर ही प्रमुख भूमिकेमध्ये झळकणार आहे. नुकताच झी मराठीने या मालिकेचा एक प्रोमो शेअर केला आहे आणि हा प्रोमो पाहून प्रेक्षक मात्र प्रचंड भडकले आहेत. प्रेक्षक ही मालिका सुरू होण्याआधीच बंद करा अशी मागणी करत आहेत. त्यामागचं कारण म्हणजे या मालिकेमध्ये रंगभेद दाखवण्यात आला आहे. सावळ्या रंगाची मुलगी असली म्हणजे ती दिसायला सुंदर नसते असं या मालिकेत दाखवण्याचा प्रयत्न केला जात आहे. तसेच सावळ्या रंगाच्या मुलीच्या भूमिकेसाठी एका गोऱ्या मुलीला मेकअप करून सावळं केलं जात आहे, हे योग्य आहे का असा सवाल देखील आता प्रेक्षकांनी उपस्थित केलाय. तसेच अनेकांनी कमेंट करत म्हटलंय, मराठीमध्ये अनेक सावळ्या रंगाच्या अभिनेत्री आहेत तरी गोऱ्या रंगाची अभिनेत्री का? प्रत्येक वेळी गोऱ्या मुलीला काळं का केलं जातं? तुम्हाला काळ्या रंगाची अभिनेत्री पटत नाही का? TRP साठी काही पण कराल का? रंग माझा वेगळा मालिकेची कॉपी अशा कथानकवाल्या मालिकांवर बंदी घातली पाहिजे. या अशा मालिका समाजामध्ये द्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. यासारख्या कमेंट करत प्रेक्षक आता सावळ्याची जणू सावली या मालिकेवर सुरू होण्याआधीच संतापले आहेत. तर तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.